उद्यमी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित जळगाव, सहकार भारती जळगाव महानगर यांच्या वतीने आज दिनांक अकरा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता गंधे सभागृहामध्ये इंदूर येथील अर्चना चितडे यांच्या पुण्यश्लोक स्मरण अहिल्या या एकपात्री प्रयोगाचे आयोजन गंधे सभागृहात यावेळी करण्यात आले होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित या एकपात्री प्रयोगाचे आज गंधे सभागृहामध्ये सादरीकरण करण्यात आले असून जळगावकर रसिकांनी या एकपात्री प्रयोगाला मोठी दाद दिली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी सहकार भारतीच्या शहर अध्यक्षा शोभा पाटील, उद्यमी महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा पद्मजा अत्रे, राष्ट्रसेविका समितीच्या सीमा नेवे, कांचन साने यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जळगाव शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पुरुष व महिला प्रेक्षकांची उपस्थिती होती.